तो कुन कुन बिदा कुन कुन यापुरि गाउँले सर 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 महाराज भोलो दे नाइचा मात्रै टेक्निकली धेरै ठूलो महत्व छ यो आदिवासी पारबी अनि श्रीय सरकार को हुनुहुन्छ हुकुमद भाई और रहमान सर दम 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 प्रेसिडेंट साहेबको भिडियो फार भयंकर परिस्थिती जिल्ह्यामध्ये या पवनचक्कीच्या जे कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून झालेले आढळले शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे गुंड प्रवृत्ती जी लोक फक्त धाराशिव नाही तर धाराशिवच्या बाहेर न पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा येऊन शेतकऱ्यांना दादागिरी करतात आणि जे काही शेतकरी आहेत त्यांना जबरदस्तीनं काही अग्रीमेंट करायला लावतात त्यांच्या सहाय्या घेतल्या जातात ज्यांचं संबंध असतो त्यांना पैसे दिले जातात आणि त्यांच्या नावावर जमिनी दाखवते जमिनी लाटल्या जातात अशा शेतकऱ्यांच्या जा तक्रारी होत्या आणि प्रामुख्याने ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्याने कुठल्या शेतकऱ्याला दोन लाख दिले तर कोणाला वीस लाख दिले तर कोणाला चाळीस लाख दिले अशा प्रकारच्या काही तक्रारी आहेत त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात सगळी चौकशी करायची मी सूचना केलेल्या आहेत आणि जोपर्यंत ह्या बाबतीतला सगळा निर्णय होत नाही तोपर्यंत कुठलीही परवानगी पवनचक्की मालकांना द्यायची नाही कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर फसवून कुठला कंपनीचा माणूस हा त्यांच्याकडनं खोटी फसवणूक करणारी जर कागदपत्र बनवून घेत असेल आणि त्याचा वापर करून जर स्वतःचा खिसा भरत असेल तर ते मी माझ्या जिल्ह्यामध्ये चालू देणार नाही प्रामुख्याने मी कलेक्टरला हे पण सांगितलेलं आहे की ह्या पुढचे जे काही व्यवहार होतील ते व्यवहार रजिस्टर झाले पाहिजे किती शेतकऱ्यांना मोबदला दिला जातो किती मोबदला टप्प्याटप्प्यानं दिला जातो त्याची सुद्धा माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे त्यामुळे नोंदणीकृत दस्ताऐवजच फक्त सगळ्या परवानग्यांसाठी विचार करावा आणि नोंदणीकृत दस्ताऐवज नसेल तर कुठल्याही प्रकारे परवानगी द्यायची नाही म्हणजे एम एस सी असू द्या किंवा कुठली जिल्हाधिकारी कार्यालय असू द्या त्यांना कुठल्याही प्रकारच्या परवानग्या द्यायच्या नाही असं मी स्पष्ट सूचना केलेल्या आहेत त्यामुळे काही प्रमाणात हे थांबेल परंतु ज्या काही पूर्वी गोष्टी झालेल्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेल्या चौकशी करायच्या सूचना मी आहे हो जिल्हा नियोजन समितीची काय झालं की राज्य शासनाकडून जे परिपत्रक गेलं गरजेचं राज्य शासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या स्थगितीनंतर ती स्थगिती जोपर्यंत उचलली जात नाही उठवली जात नाही तोपर्यंत जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊ शकत नाही त्यामुळे ती बैठक आता लवकरात लोकर लवकर आम्ही लावू राणा पाटील जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी काही मुख्यमंत्र्यांकडे सूचना केल्या होत्या त्या सूचनांचा शेवटी मी पालकमंत्री आहे मला सगळ्यांना घेऊन जायचंय जिल्ह्यामध्ये विरोधकांना सुद्धा घेऊन जायचं सत्ताधारी पक्षाला पण घेऊन जायचं परंतु ते पुढे घेऊन जात असताना सर्वसामान्य जे धारा धाराशिव कर आहेत त्यांचं कुठेही नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या सूचनांचा विचार करून आम्ही लवकरच नवी यादी प्रकाशित करू आणि त्यानुसार जिल्ह्याचा विकास चांगल्या प्रकारे महायुतीच्या माध्यमातून मी या सगळ्या अनेक महाराणीचे प्रकार घडलेले आहेत काही महिलांचे फसवणुकीचे प्रकार घडलेले आहेत काही महिलांना पंदरा लाख देतो असं सांगून नऊ लाख दिलेला आणि बाकीचे पैसे दिलेले नाही त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायच्या सूचना मी एडिशनल असा प्रश्न आहे की जिल्हा प्रशासन आहे भवनचक्केचे अधिकारी असतील किंवा कंपनीचे अधिकारी असतील हे कुणालाच दाद देत नाही याचं नेमकं कंट्रोल मुख्यमंत्री घालणार आहात शालुकी मुख्यमंत्र्यांच्या कालावरती प्रत्येक गोष्ट ही जाते आणि मी सांगणार पण आहे पण तरीही सुद्धा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आज मी सूचना दिलेली आहे आणि त्याच पालन काटेकोरपणे होईल कारण जर व्यवहारच थांबले तर हे प्रकार घडणार नाहीत आणि जुने जे चुकीच्या प्रकारचे काहीतरी व्यवहार घडलेले फसवणूक शेतकऱ्यांची झालेली आहे तर त्याची चौकशी करायच्या सूचना मी अडिशनल एसपी आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि जोपर्यंत ह्याच्या पुढचे जे व्यवहार आहेत नोंदणीकृत होत नाही म्हणजे रजिस्टर डॉक्युमेंट होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारे व्यवहार होणार नसल्या कारणाने ह्या घटना काही घडणार नाही की पालकमंत्री बाबासाहेब खत व्यक्त करतो आणि आपण त्याच्यावर समिती नेमली होते मात्र अद्याप पर्यंत समिती नेमलेली नाही माहिती आहे आणि प्रमुख समिती नेमलेली आहे समिती नेमलेली आहे आणि समिती आमचे जे कुसेकर आहेत उपाध्यक्ष म्हणा आपल्या आमच्या एस टी महामंडळाचे त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमली नेमलेली आहे त्यांचा अहवाल आल्यानंतर त्यावर तुळजापूर विकास प्राधिकरणावर आपण बैठक घेतलेली आहे दरम्यान बघा काही ह्यापूर्वी सुद्धा तुळजापूर विकास प्राधिकरणा संदर्भात माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना आणि हरकती मागवल्या होत्या आता जिल्हाधिकारी सुद्धा त्यानंतर आले मी सुद्धा पालकमंत्री त्यानंतर झालो हे पूर्वीच्या गोष्टी आहेत गेल्या वर्षीच्या सगळ्या गोष्टी आहेत परंतु त्यामध्ये जर काही चुका झाल्या असेल तर त्या चुका सुधारल्या जातील काही स्थानिक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली जी घरं होती किंवा ज्या वास्तू होत्या त्या वास्तू तशाच ठेवून विकास करावा असं काही पुजारी मंडळींनी सुचवलेलं आहे त्याचाही विचार केला केला जाईल आज फक्त जे बाधित लोक आहेत त्यांची काही बैठक घेतली गेली होती आणि त्या बैठकीनंतर असा निर्णय घेतला की गुरुवारी माननीय जिल्हाधिकारी त्यांना प्रेझेंटेशन देत तुळजापूर विकास आराखडा राबवत असताना कुठल्या कुठल्या योजना आम्ही भविष्यातील या तुळजापूर वासियांसाठी आणि देवी भक्तांसाठी करणार आहोत त्याची माहिती देतील आणि त्यानंतर मग फुल्या महिन्याच्या सतरा तारखेला बैठक घेतील कुठलाही विकास होत असताना काही अडचणींना मात करावं लागतं त्या पद्धतीचा विकास होत असताना कुणीतरी बाधित होतं परंतु बाधित होत असताना आमचं शासनाचं असं म्हणणं आहे की विकास कुठलाही करत असताना किंवा तुळजापूर मंदिर परिसर आम्ही सुशोभित करत असताना कुणाचेही बुलडो त्यांची परवानगी नसताना अंगावर बुलडोजर घेऊन किंवा त्यांच्या घरादारांवर बुलडोजर फिरून आम्ही विकास करणार नाही आम्ही त्यांना प्राधान्य देऊ सूचना हरकती ज्या आम्ही मागून घेऊ आणि त्यांच्यानुसार बैठक लावलेली आहे गाभारा दुरुस्तीचा विषय असेल किंवा शिखर दुरुस्तीचा विषय असेल कुठपर्यंत झालेला आहे डिपार्टमेंट हे त्यांच्याकडे आहे त्यांना ते अधिकार बैठक लावायची आता ह्या विकास आघाडीचा मी अध्यक्ष जरी असेल तरी सोमवारी मी त्या बैठकीला नाही आहे मी विनंती केली आहे शेलार साहेबांच्या ऑफिसला माझ्या पी एस चे की ती मंगळवारी लावावी जर मंगळवारी लावली त्या बैठकीमध्ये योग्य तो आम्ही चांगला निर्णय पाऊस आलेला आहे का नुकसान काही रिपोर्ट आहेत काही एक व्यक्ती वाहून गेल्याच्या सूचना मिळालेल्या आहेत आणि मी बैठक चालू असतानाच तहसीलदारांशी बोललेलो आहे आणि आम्ही योग्य त्या उपाययोजना करतोय जिल्हाधिकारी कार्यक्रमाला आपण नव्हता आयोजन आणि आयोजनाबद्दल बद्दल काय माहिती होतं का मुंबई महानगरपालिकेचं चालेल